अ, शेठ नमस्कार.
नमस्कार,
अ, प्रथम तर तुमचं नाव सांगा मला.
साईनाथ माली.
कुठून आले तुम्ही?
आम्ही मी डोंगऱ्यावरून आलो, पण मी बिल्ला बैलाचे कट्टर समर्थक आणि बिल्ला बैलाचे कट्टर आम्ही बरोबरच आहोत.
अ, काय सांगाल, आज तुम्ही वेळात वेळ काढून आपल्या अ, भागामध्ये अड्डा होतोय आणि तिथे तुम्ही एक प्राधान्य दिलेलं आहे.
मी कधी येत नाही अड्ड्यामध्ये, कारण आमची शर्यत बिल्लाची या महूचे आणि जबुंजीच शर्ती असतात. त्या अड्ड्यामध्ये आमची शर्यत जमत नाही बिल्लाची, त्याच्यामुळे मी अड्ड्यामध्ये नसतोय. कारण बिल्ला अड्ड्यामध्ये येतो त्याच वेळेला मी अड्ड्यामध्ये येतोय.
शेठ, आज कसं काय येणं झालं हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये?
मी ऑलरेडी मी महूला गेलो होतो साखरपुड्यासाठी, पण मला सुचलं का इकडनं शर्ती चालू आहेत आपल्या हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये मी आलोय, फिरलो, चुकून रस्त्यामध्ये मी चाललो.
तर शेठ, आता जव जवळच आपला सव्वीस जानेवारी पण येत आहे, एक मोठा मैदान अ, सावली मै- देसाईचा.
हा हा
तर अ, काय नियोजन असेल?
सावली मैदान देसाई आणि महूला दोन्हीकडे अड्डा आहे, म्हणजे एकूण तीन ठिकाणी मला कळलं आहे. पण शक्यतो
तर अ, तर कसं काय नियोजन वगैरे असेल?
नियोजन आमचा चांगला टाईटच आहे, कारण आता आम्ही लागोपाठ आम्ही दहा गुलाल बिल्लाचे आम्ही घेतलेले आहेत सलग दहा गुलाल. पडलवल्याचे सर्जासोबत पळाला विष्णू शेटच्या, परत एन डी शेटच्या वजीर सोबत पळाला, परत आता कशिवलीचा आम्हाला सरदार होता.
मोठ दादा, मोठे मोठ्या पायऱ्यामध्ये नंदी पलतोय, तर एक अ, तुम्हाला पण गर्वाची गोष्ट वाटत असेल की एवढ्या मोठ्या पायऱ्यामध्ये पलतोय नंदी.
हा
तर
म्हणजे यावर्षी बिल्ला मी पहिल्यांदाच बोललो होतो का सीझनच्या सुरुवातीला बोललो होतो बिल्ला दोन नंबर मध्ये नाही पळणार, बिल्ला एक नंबर मध्येच पळणार. आणि उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये आमची आता चांगली लढत झाली. मिलिंद शेटचा तेजा होता आणि आमचा एक साईडला आमचा बिल्ला होता आणि मिला मिलिंद शेटचे बरोबर हे होता आपला कुंडवालचा आपला रावण होता, रावण बैल होता.
आपलं आज अ, हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये पब्लिक पण भरपूरच आहे, एकात पण पब्लिकनी खूप सारा प्रेम दिलेला आहे, काय सांगाल?
आणि पब्लिकनी प्रेम म्हणजे आपल्या इथे भागामध्ये कुठं अड्डाच नाही या या रविवारी, म्हणजे अड्डा येतो तिकडे बार्डीला आहे, त्याच्यामुळं सर्व जे आपले भागातले आहेत ते हरिग्रामच्या अड्ड्यामध्येच येणार.
मला कसं वाटलं येऊन इथे, आयोजन वगैरे कसं वाटलं?
मला चांगलं वाटलं. मी गेल्या वर्षी एक वेळा आलो होतो या अड्ड्यामध्ये, या वर्षी पहिल्यांदा मी अड्ड्यामध्ये आलो. मला ऑलरेडी आमचे मामाची आमच्या गाडी होती अं, हरिचंद्र पाटील दुंद्र्याची, त्याची मी बघण्यासाठी आलो होतो आणि ती गाडी पण चांगली झाली. म्हणजे मी बघितला, त्याही मला ऑलरेडी पायऱ्यासाठी बैल मागितला होता बिल्ला, पण मी बोललो का आधी का तुमचा बैल मी बघतो का, मी ऑलरेडी त्यांची गाडी कधी बघितलेली नव्हती पळताना, त्याच्यामुळे आणि कारण आमचा बैल पायऱ्यामध्ये चांगला पळतो, बिंदोरला टॉपमध्ये पळतो. सलग आम्ही दहा गुलाल घेतले, त्याच्यामधून अकरामधून आमचा एकच गुलाल पहिल्यांदा पडलेला आहे बिल्लाचा. आणि
शेठ, हा हा बिल्ला बैल आहे, अ, कोणाच्या नावाने पळत आहे आणि
शिवम योगेश पाटील, जय प्रवीण पाटील, प्रितेश गुरुनाथ पाटील आणि आपला उमेश पाटील, गुरुनाथ शेठ पाटील यांच्या नावाने पळतो बिल्ला. आणि बिल्ला ग्रुप उसाटणे.
अ, उसाटणे.
हा
तर तुमच्या गावामध्ये पण एक भव्य दिव्य मैदान होत आहे, तर खूप सारी तुमच्याकडे पण जिम्मेदारी असते, कारण की आयोजक बोलला तर प्रेक्षक वर्गांना पण अ, सांभाळायचं असतं, प्रत्येक अ, गाडा मालकांना पण सा- न्याय द्यायचा असतं.
हा आमची सर्वात मोठी जिम्मेदारी म्हणजे प्रवीण शेठ पाटील घेतात, योगेश शेठ पाटील, उमेश शेठ पाटील, महेश शेठ पाटील, गुरुनाथ शेठ पाटील, निर्दोष शेठ पाटील, सचिन भंडारी हे सर्वात मोठी नियोजन म्हणजे करतात आणि त्याचे कालोकाल आम्ही म्हणजे त्यांना साथ देतो. म्हणजे एक प्रकारे.
अ, शेठ, आता येणाऱ्या कालामध्ये उसाटण्याला पण एक अ, मोठा मैदान बघायला भेटेल का?
एकोणतीस तारखेला मोठा मैदान बघायला भेटेल. आता सव्वीस जानेवारी नंतर एकोणतीस तारखेला आमचा मोठा मैदान आहे. त्याच्यानंतर एक मेला सर्वात मोठा रायगड ठाण्यातला उसाटण्याचाच मैदान होणार आहे.
शेठ, अ, उसाटणा मैदा अ, मैदान बोललं ना, ब- बैल मालकासाठी खूप आवडीचा मैदान आहे, कारण की तिथे प्रत्येक मालक येत असतो शर्यत खेळण्यासाठी.
सर्वात म्हणजे मोठी गोष्ट म्हणजे उसाटणा जो मैदान पुकारला एक वेळेस म्हणजे दुसऱ्यांदा जर शर्यती आहेत म्हणजे दोन दिवसात उसाटण्यासाठी लोकात आठ दिवस थांबतात, कारण उसाटणा मैदान म्हणजे रायगड ठाण्याचा म्हणजे कुशेगावचा जसा मैदान होतो तसा उसाटण्याचा मैदान आहे.
हो, बरोबर दादा. अ, खूप लांबून लांबून पण आहेत ना आपलं अ, नंदी घेऊन येतात, कारण की घाटावरची मंडळी सुद्धा दादा इकडे आपल्या मुंबईमध्ये बिंजोरसाठी प्रा प्राधान्य दिलेलं आहे.
घाटावरची मंडळी म्हणजे आता सव्वीस जानेवारी बिंदोरसाठी म्हणजे मोठा प्राधान्य देणार, कारण पारंपरिक मैदान म्हणजे दे-, देसाई गावचा पारंपरिक मैदान आहे. ऑलरेडी आपल्या भागात पण म्हणजे पनवेल भागात महूचा मैदान आहे. काही डिवाटर होणार गाड्या पनवेल भागात राहणार, काही देसाई मैदानात जाणार, काही कारण मशामध्ये पण मैदान असला तिकडे पण काही डिवाटर होणार, म्हणजे सर्वकडे गाड्या होणार, म्हणजे पण सर्व गाड्या पूर्ण होणार.
हो.
म्हणजे बिल्ला आताच्या घडीला आमचा टॉपमध्येच पळतोय बिल्ला. म्हणजे आम्ही सलग आम्ही दहा अकरा शर्यती केल्या, त्याच्यामध्ये एकच शर्यत आम्ही हरलेलो आहेत, म्हणजे ती पहिल्यांदाच देवडागरावरनं गाडी गेली होती. त्यानंतर बिल्लानी सलग दहा गुलाल लागोपाठ म्हणजे सलग घेतले आहेत आणि मोठ्या पायऱ्यामध्ये पळाले आहेत. एन डी शेटच्या वजीर समोर पळाला, प-, विष्णू शेटच्या आपल्या सरजा समोर पळाला, आता कशिवलीच्या सरदार समोर पळाला, सर्व मोठे टॉप मधल्या पायऱ्यामध्ये प-, बिल्ला पळाला. आणि बिल्लाने आता नाव म्हणजे भरपूर केलेलं आहे आमचा. आणि सर्व पब्लिक आम्हाला विचारतोय का बिल्ला मैदानात आलाय का. मला पण आता दहा पंधरा लोकांनी विचारला हरिग्रामच्या मैदानामध्ये बिल्ला आलेला आहे का?
शेठ.
मी बोललो बिल्ला जमून शर्यती असतात, त्याच्यामुळे आम्ही आणत नाही, कारण जमून असल्यामुळे माईक नसल्यामुळे बिल्लाची शर्यत जमायला मुश्किल जातोय. त्याच्यामुळे आम्ही बिल्लाला मैदानात म्हणजे जमून जिथे शर्यती असतात तिथं आणत नाही. आणि मैदानात मैदान जेव्हा असतोय म्हणजे पुकारून त्या मैदानात शंभर टक्के बिल्ला दिसतोय. आणि सव्वीस जानेवारीला बिल्लाचा मोठा धमाका होणार ही शंभर टक्के मी गॅरंटी आहे.
धन्यवाद दादा.
धन्यवाद मुलाखत घेतली.